सुरगाणा तालुक्यातील सराड उंबरपाडा परिसरात झालेल्या रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने योग्य नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी पायी लाँग मार्चची भेट घेण्यात आली. यावेळी comrade Janardan Bhoye, comrade Mandakini Bhoye, sarpanch comrade Pandurang Gavit, comrade Devidas Gavit, comrade Menaka Pawar, comrade Pundalik Chaudhari, comrade Namdev Bharsat, Chandrakant Waghire, comrade Sanjay Pawar, Ashok Dhum, comrade Nitin Gavit, comrade Uttar Kadu, comrade Savaliram Pawar यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि मोर्चेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची तातडीने पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
हा रस्ता चालू झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना कुठली नोटीस न देता त्यांनी काम चालू केलं. मागच्या महिन्यामध्ये आम्ही कॉम्रेड JP Gavit आणि 10-20 शेतकरी एक शिष्टमंडळ घेऊन कलेक्टर साहेबांकडे गेलो. त्यांना सांगितलं आम्ही की जी अशी शेती आमची आहे, ही शेती जेवढी कमी दिसते पण ही इथं कमीत कमी 4 ते 5 लाखाचं उत्पन्न देते आणि ही नुसती शेतीच नाही, पिकच फळच नाही, तर हे रोपंसुद्धा ते आमचा शेतकरी विकतो. परंतु ह्या ठिकाणी अनेक वेळा तक्रार करूनही ह्या पिकाची नुकसान भरपाई किंवा पंचनामे केलेले नाही. आणि ह्या ठिकाणी आम्ही असं सांगतो की ही बाई एक विधवा आहे, तिच्याकडे 2-4 मुलं आहेत, तिचं शिक्षण चालू आहे, शिक्षणाला पैसा फक्त ही स्ट्रॉबेरी देऊ शकते, परंतु शासनाने अद्यापही ह्या ठिकाणी कुठले अधिकारी पाठवले नाही. आणि म्हणून आम्ही मागच्या वेळेस गावित साहेबांनी सांगितलं की ह्या ठिकाणी स्वतः पंचनामे करण्यासाठी या आणि त्यांनी कबूल केलं कलेक्टर साहेबांनी, आम्ही पाठवतो. आणि जी जी नुकसान मग पिकाची असेल किंवा रस्त्यात गेलेली जमिनीची असेल, असे जवळजवळ इथून 215 शेतकरी आहेत आणि ह्या 215 शेतकऱ्यांची एक मोठी नुकसान होणार आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की ह्या लोकांचे पंचनामे करा, जी कोणी इथं शेती जाईल त्याची पिकाची नुकसान झाली त्यांना भरपाई द्या आणि त्याचप्रमाणे जी जमीन गेली याची जशी दिंडोरीमध्ये नुकसान भरपाई दिली त्याप्रमाणे आम्हाला पण द्या असं आम्ही सांगितलं, परंतु अद्याप ह्या ठिकाणी आलेलं नाही. आणि जर समजा ही नुकसान भरपाई दिली नाही तर मात्र इथं किसान सभा तुमच्या शेतकऱ्यांच्या बरोबर राहील असं आम्ही सांगितलं. आज शासना म्हणजे गावित साहेबांनी प्रश्न विचारला की तुम्ही ही जागा कशी घेतली, तर म्हणे 1932 साली ही जागा अक्वायर केली. आम्ही त्यांना सांगितलं 1932 साली इथे इंग्रज होते तेव्हा हा रस्ता पण नव्हता, ह्या ठिकाणी ते इंग्रज घोड्यावर यायचे, मग रस्ता ॲक्वायर केला कसा? परंतु शासनाने हे खोटं सांगून आणि ह्या लोकांची नुकसान केलेले आहे. जर समजा ही नुकसान भरपाई दिली नाही तर संपूर्ण तालुक्यातली किसान सभा, जिल्ह्यातली किसान सभा आमदार गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या शेतकऱ्यांच्या बरोबर राहील असं आम्ही आज ठामपणे सांगतो. आणि ते करण्यासाठी त्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही परवा सर्व हे जे 215 शेतकरी आहेत हे सगळे एकत्र या आणि नाशिकला येऊन आपण ह्या प्रश्नावर स्वतंत्र गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ते आंदोलन जे होईल त्या ठिकाणी आपला प्रश्न मांडू अशी आम्ही किसान सभेच्या वतीने ग्वाही देतो.
एवढा का कापून गेला जीव? आता 4 महिने मेहनत करून आलतो.
आणि किसान सभा आपली पाठीशी आहे असं यांना सांगायचं, तुम्ही सांगायचं.
हां, नाव सांग.
माझं नाव हंसाबाई वसंत गायकवाड, राहणार उंबरपाडा. माझ्या शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, कारण का त्याचे भरपाई मला भेटावं. त्याचं उत्पन्न आज माझं होतं 4 ते 5 लाखाचं. आम्ही कलेक्टर साहेबांकडे पण गेलो होतो, त्याचं निवेदन दिलं होतं, त्यांनी कबूल पण केलं होतं, पण काहीच फिरून इकडं बघितलं नाही. तर आज मी काय करावं? मी एक न आधारे आहे, एक विधवा आहे. माझ्या पोरांचं पोट भरावं का माझं भरावं? कारण का मला आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही आहे. तर याची शासनाने दखल घ्यावा आणि मला भरपाई भेटावं, असे आम्ही 10 ते 15 शेतकरी आहे ते रस्त्याला. हे रस्त्याचं काम चालू झाल्यानंतर आम्हाला ना नोटीस दिली ना काहीच दिली, आम्हाला काहीच माहिती नाही त्याच्यातलं.
यमुनाबाई उमा गांगोडे, राहणार उंबरपाडा. हे रस्त्याचे काम झाले, सुरू केले तर आम्हाला काही शासनाने काही नोटीस वगैरे दिले नव्हते. नोटीस दिले असते तर आम्ही ही रस्त्याच्याकडे शेती केली नसते. तर मग आता ही एवढी नुकसान झाली, तिचा काहीतरी आम्हाला मोबदला द्यावा, नाहीतर काहीतरी शासनाने पुढचा विचार करावा. तेही आता हे गहू पेरले, टोबेरीची शेती तर गेलीच गेली, पण गहू पेरले तर पाणी तरी दोनदा तीनदा तरी मारावा, पोटाचा तरी आम्हाला काहीतरी भेटावा. हा, तिची काय कोणीच काय इडं दखल घेत नाही, कोणीच काय इडं येऊन करून बघत आहे आणि चालले. सांगितलं ते कोणी ऐकत नाही, काहीच नाही. तर मग कोणी जिडं आम्ही किती वेळा इडं तोंड म्हणजे कोणी बी आला का सांगला एवढे नुकसान झाले ते बघत आहे, चालू लागत आहे. नाहीतर असं करावं लागतं, इडं आले ना ते ठेकेदार येत ना तर कोणी येत, आम्ही दगडीने हाणलं तर पुढं कारवाई कोणी केली आमच्यावर तर आम्ही बघू पुढं काय काय व्हायचं ते. इडं आम्ही येऊन सांगतोय का आमचं एवढी नुकसान झाले, पाणी मारा, ह्या करा त्या करा, ऐक बिना ऐकल्यासारखं निघून जाऊ राहिले ते. मग आम्ही काय करायचं आता? बघा ना एवढी नुकसान झाले.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी पांडुरंग बिरा. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.